हॅलो एव्हरीवन, Jyotiscreativityमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. भोपळ्याचं नेहमी नेहमी सांबर किंवा रस्सा भाजी तीही वाटणासोबत खाऊन जर तुम्हाला कंटाळा आलेला असेल तर आज आपण पाहणार आहोत भोपळ्याची झटपट होणारी अशी sukhi bhaji, तीही हरभऱ्याची डाळ टाकून केलेली. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी अगदी कोवळा भोपळा घेतलेला आहे, त्याच्या अशा पद्धतीने फोडी करून घेतलेल्या आहेत. तर फोडी करत असताना त्याची साल काढून घ्यायची आपल्याला. तर आणि जर मधला भाग बियांचा जो असतो तो जर बिया कडक असतील तर तो देखील काढून घ्यायचा. तर कोवळा असल्यामुळे मी तो काही जास्त काढलेला नाहीये. तर हे आपण साईडला ठेवून देऊया. सोबतच इथे मी घेतलेली आहे चण्याची डाळ. तर एक वाटी चण्याची डाळ मी साधारण 2 तास भिजत घातलेली आहे. तर आता आपण हा भोपळा जो आहे तो मिठाच्या पाण्यामध्ये ठेवून देऊया, म्हणजे काळा पडणार नाही. आता फोडणी करून घ्यायची आहे. कढईमध्ये साधारण 2 चमचे तेल घालून घ्यायचे. तेल गरम झाल्याच्या नंतर मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडल्याच्या नंतर इथे मी बारीक चिरलेला लसूण घालून घेतलेला आहे. पाव चमचा यामध्ये हिंग घालून घ्यायची आहे. आपण डाळ वापरलेली आहे त्यामुळे इथे मी हिंगाचा वापर केलेला आहे. तर छान लसूण आपल्याला गोल्डन करून घ्यायचा आहे. सोबतच आवडत असल्यास कढीपत्त्याची पाने देखील घालून घ्यायची. तर छान हे सगळं परतवून घ्यायचंय. लसूण गोल्डन झाल्याच्या नंतर यामध्ये आपण टोमॅटो घालून घेणार आहोत. तर अगदी बाकीचं काही वाटण वगैरे मी वापरणार नाहीये या भाजीमध्ये, फक्त बेसिक सिंपल अशी फोडणी करून घ्यायची आहे. आणि यामध्ये आपले मसाले बेसिक घालून घेणार आहे, म्हणजे तिखट घालून घ्यायचे आवडीनुसार, हळद घालून घ्यायची आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. 2 मिनटं मसाले तेलामध्ये परतवून घ्यायचे आणि यामध्ये आपण जो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे भोपळा तो घालून घ्यायचा आहे. नेहमीच्या वाटणाच्या भाजीपेक्षा जर थोडीशी वेगळी अशी भाजी जर तुम्हाला खायची इच्छा झाली असेल तर या भाजीला नक्की ट्राय करा, खूपच टेस्टी लागते. तर भोपळा घालून झाल्याच्या नंतर आपण यामध्ये लगेच डाळ घालून घेणार आहोत. डाळ ऑलरेडी भिजवलेली आहे त्यामुळे शिजण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही आणि भोपळा तसाही कवळाच आहे त्यामुळे तोही शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. तर हे सगळं आपल्याला मीडियम गॅसवर परतवून घ्यायचे. तेलामध्ये 2 मिनटं परतवायचं चांगलं, म्हणजे मसाले छान कोट होतात. आणि नंतर यामध्ये मी साधारण 1 ग्लास पाणी घालून घेणार आहे. भाजी ही आपण जास्त रस्सेदार करणार नाहीये, सुकीच करणार आहोत, त्यामुळे मी इथे 1 ग्लासच पाणी घालून घेणार आहे. ही भाजी भाकरी, चपाती कशासोबतही खूपच टेस्टी लागते आणि टिफिनसाठी तर अगदी झटपट होणारी आहे.
छान मिक्स करायची आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. तर एक 2-3 मिनिटाने भाजीला छान उकळी येऊन द्यायची आहे आपल्याला. भाजीला उकळी आल्याच्या नंतर यामध्ये मी साधारण 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घालून घेणार आहे. इथे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट मी वापरतीये. हा ऑप्शनल आहे, पण भाजी छान मिळून येण्यासाठी हा शेंगदाण्याचा कूट मी इथे घातलेला आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही नाही घातला तरी चालेल. फक्त डाळ घातल्याच्या नंतर थोडीशी ती मॅश करायची, म्हणजे भाजी छान मिळून येते. तर 5 मिनिटानंतर तुम्ही इथे पाहू शकता भाजी मस्त अशी शिजलेली आहे. तर गरमागरम आपण भाजी सर्व करून घेऊया. आवडत असल्यास कोथिंबीर घालून घ्यायची. तर झटपट होणारी अशी टिफिनसाठी भोपळ्याची भाजी, तीही हरभऱ्याची डाळ टाकून. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.